नमस्कार, मी स्वरा. आज तुम्हाला मस्त अशी एक महिना टिकणारी आलं लसणाची पेस्ट कशी बनवायची ते दाखवते. अजिबात पाण्याचा वापर न करता नक्की करून बघा. आणि घाईच्या गडबडीत लसण सोलायचा किंवा आलं लसण काढायचा खूप कंटाळा येतो, मग ही पेस्ट करून ठेवा आणि एक महिना टिकते. पाण्याचा अजिबात वापर करणार नाही इथे मी. आणि तुम्हाला किती दिवसाची आलं लसणाची पेस्ट बनवून ठेवायची त्यानुसार इथे आलं आणि लसण घ्या. आता मी हे सोलून घेते लसण आणि याची आल्याची साल काढून घ्यायची. आणि आल्याची साल काढण्या अगोदर हे स्वच्छ पाण्याने धुवून घेते मी. आणि आलं 5 मिनिटासाठी पाण्यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून खूप माती असते ही जमिनीत असल्यामुळं. आणि इथे पाहू शकता बघा, आलं स्वच्छ धुवून साल काढून असे बारीक तुकडे करून घेतलेले आहे आणि लसण पण सोलून घेतले आहे मी अशा प्रकारे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं काढून घ्यायचं मिक्सरला अगोदर, कारण अगोदर आलं फिरून घ्यायचं, जेणेकरून जास्त म्हणजे एकत्र मिसळलं तर जास्त बारीक होत नाही, त्याच्यामुळे अगोदर फिरून घ्या आलं. आता इथे बघा आलं फिरून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये टाकायचं आहे लसूण परत एक वेळेस. आणि इथे पाहू शकता आता यामध्ये आपल्याला खायचं तेल टाकायचं आहे अर्धा चमचा, आणि अर्धा चमचा खायचं मीठ टाकायचं. आता हे छान एकजीव मिक्सरला करून घेते मी, परत फिरून घ्यायचं आहे छान पेस्ट. आणि इथे पाहू शकता बघा किती छान पेस्ट झालेली आहे आणि पांढरी शुभ्र दिसते तेल आणि मिठामुळे. बघा जवळून दाखवते. आता या तेलाचा मिठाचा वापर यासाठी केलेला आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की तेल कोण टाकतं, मी टाकते कारण जास्त दिवस टिकण्यासाठी पाण्यामुळं वास येते. पाणी जर आपण आलं लसणामध्ये टाकलं आणि पेस्ट केली आणि फोडणीमध्ये तडतड होते, अंगावर येण्याची शक्यता असते. तुम्ही ही पेस्ट करून बघा, नक्कीच फोडणी घालताना तडतडही होणार नाही, वास पण येणार नाही. आरामात 1 ते 1.5 महिना 2 महिने आरामात टिकते. मी नेहमीच करते, बनवून बघा तुम्ही ही पेस्ट. आणि काचेच्या भरणीमध्ये किंवा स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवा, लागेल तशी वापरा. पाण्याचा अजिबात याच्यामध्ये वापर करू नका, तेलाचा वापर करा. थोडंसं जास्त तेल झालं 2-3 चमचे तरी काही हरकत नाही. थोडंसं किंचित मीठ घाला, अर्ध्या चमच्याला कमी जास्त टाकलं तरी चालेल, काही हरकत नाही. भाजीमध्येच वापरायचं असते आपल्याला. अशा प्रकारे नक्की करा. आवडली असेल ही आलं लसणाची पेस्ट लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला नवीन असाल तर. भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.